बघा, साऱ्या सकाळपासून मी हे ठरवलेलं काम काही माझं झालंच नाही आणि मधीच हे काम आले, एवढं सगळं काम.
सकाळच्या कुशीत लालसर सूर्य हळूच डोकावतो. रात्रीच्या सावल्यांना प्रकाश विरघळून किरणांच्या उभेत आशेची पालवी फुटते. थंड वाऱ्याबरोबर श्वासात ताजेपण उतरते. पक्ष्यांच्या गाण्यामध्ये दिवस नवीन वचन देतो. लाल सूर्य उगवताना मनालाही उजाळा देतो.
आकाशामध्ये बघा किती बारीक बारीक पक्षी उडत आहे, अगदी छोटे छोटेसे.
रविवारची आणलेली ही ब्रोकोली आणि मी आज काढली. आज आहे गुरुवार. चला आता ब्रोकोलीची भाजी करायची आहे आणि मी निवडून घेत आहे.
चला, ब्रोकोलीमध्ये मी मीठ टाकलं आणि आता पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेत आहे. आता जवळजवळ 10-15 मिनटं मी असंच ठेवणार आहे या ब्रोकोलीला. आणले आणलेच करायला लागत होती, पण आता काय, आज आहे गुरुवार, 29 तारीख. चला आता 10-15 मिनटं झालेली आहे आणि मी काय काय साहित्य घेतलं तुम्हाला दाखवते. बघा, इथं घेतलेलं आहे लसूण, तोही बारीक चिरलेला आहे, कांदा उभा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, कोथिंबीर आणि काय लागेल ते मसाले. चला आता गॅस पेटवते आणि पटकन करून घेते. अशी वाटाणे पण घेते मी. आता आहे ना, हे तेल टाकलेलं आहे, तेल तापलेलं आहे आणि आता हे मी निथळून ब्रोकोली याच्यामध्ये काय करते, 2 मिनिट परतणार आहे, वाफून घेणार आहे थोडंसं. 2 मिनिट झाकण ठेवते मी याच्यावर. बारीकच केलेलं आहे. साधारण अर्धा किलोची ही ब्रोकोली असन, आपण अर्धा किलोच्या प्रमाणात अगदी चविष्ट, चवदार अशी रुचकर ब्रोकोली बनवणार आहे. ब्रोकोलीची आपण भाजी बनवणार आहे. तर चला आता ही मस्त वाफलेली आहे आणि मी आता हे काढून घेते. बघा, मस्त दिसते की, मस्त वाफलेली आहे. आता पुन्हा तेल टाकते. तमालपत्र टाकले मी. आता ह्यामध्ये टाकत आहे मी लसूण, जो आपण सोलून घेतलेला आहे. लसणाची पेस्ट केली तरी चांगलं आहे. मी टाकलं आहे सोलून.
यानंतर मिरच्यांचे असे 2 तुकडे टाकलेले आहे. चला, लसूण झालेला आहे. आता यानंतर मी टाकत आहे कांदा. कांदा छान असा परतून घेणार आहे तेलावरच. चला, कांदा झालेला आहे. आता मी यामध्ये टाकत आहे टोमॅटो. आता यामध्ये कांदे म्हणाल तर मी 2 कांदे वापरले, अगदी छोटे छोटे, आणि टोमॅटो हा एक अख्खा वापरला. चला, टोमॅटो पण छानपैकी झालेला आहे आणि यामध्ये जात आहे वाटाणे. आता वाटाणे छानपैकी असे मस्त परतून घेते तेलावरच. आणि माझ्या मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ही ब्रोकोलीची भाजी करून पहा, अतिशय चवदार, चविष्ट आणि रुचकर होते. गेल्या 2-3 वर्षापूर्वी मी अशी बनवली होती याच टाईप, तर तीच दाखवते मी करून तुम्हाला. त्यावेळेस आमचा लकी होता, लकी कुत्रा. आता ह्यामध्ये जात आहे कोथिंबीर. थोडा रस्साच धरणार आहे मी. आणि अर्धा किलोच्या ब्रोकोलीच्या प्रमाणातलं हे सर्व साहित्य मी तुम्हाला सांगितलं. एक टोमॅटो, 2 कांदे, थोडेफार हे वाटाणे. आता ह्यामध्ये ना मी काही घालते बघा, मसाले घालत आहे. लाल तिखट, तर हे लाल तिखट आहे ना याचं आहे, काय म्हणतात, बेडगी मसाला आहे.
तर मिरची वगैरे हे आपल्या स्वादानुसार घ्यायचे.
टाकत आहे हळद, त्यानंतर थोडंसं तिखट जो मसाला आहे ना लाल तिखट, तो टाकत आहे. आणि काहीतरी मी थोडंसं हे मागच्या वेळेस टाकलं नव्हतं, मागच्या वेळेस मी जेव्हा बनवली होती त्यावेळेस, पण आता हे धणे पावडर टाकते. चला, आता सर्व झालेलं आहे. आता याच्यामध्ये जाणार आहे ही ब्रोकोली, जी आपण परतून घेतलेली होती, फ्राय केलेली होती तेलावर, शॅलो फ्राय केलेली होती, शॅलो फ्राय. तर मी तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमध्ये एक रस्सा भाजीची बनवलेली आहे, ब्रोकोलीची भाजी अर्धा किलोच्या प्रमाणातच, आणि दुसरी कोरडी पण बनवलेली आहे म्हणजे सुकी भाजी. तर तुम्हाला ते व्हिडिओ बघायचे असेल तर जरूर बघा, ते माझ्या मागच्या याच्यामध्ये. आता आपल्याला शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे.
अगदी थोडासा रस्सा धरणार आहे, कारण ब्रोकोलीची भाजी भरपूर आहे आणि खूप रस्सा धरला तर मला ती खूप होईल, म्हणून मी अगदी थोडीशी काहीतरी अंगापुरताच. चला आता यामध्ये मग मी टाकत आहे मीठ, ते थोडंसं, कारण मी मगाशी टोमॅटो याच्यात टाकलं होतं पण यामध्ये दाखवलं नव्हतं. आता मीठ टाकलेलं आहे. ज्यावेळेस टोमॅटो शिजवायला घेतले होते त्यावेळेस टाकलेलंच होतं आणि आता थोडंसं टाकलेलं आहे. तर बघा आता ही काही नाही, ब्रोकोलीची भाजी झाली का काढून घ्यायची आणि कोथिंबीर टाकायची त्याच्यात उरलेली. तर बघा ही ब्रोकोलीची भाजी आता याला उकळी येते आणि याच्यावर आता मी झाकण ठेवणार आहे. ही लवकर होईल कारण आपण आधीच परतून घेतलेली होती ना, त्यामुळं. चला कालपासून झाडांना पाणी चालू आहे. अक्कानी इथे कोणतं चाफा आणलाय काय माहिती, ती म्हणती चाफा आहे पण सोन चाफा आहे का साधा चाफा आहे काय माहिती. चला आता हे सर्व जे आहेत ना मी जेवढं खोदलेलं त्यांना आता पाणी काल बरंच यांना दिलं तिकडं आणि आता याला चालू आहे. आता हे इथून राहिलेलं आहे माझं काम, ते दुपारी करते. आता हे आणि इकडचं हे सगळं जो पालापाचोळा जो आहे ते खत म्हणूनच यामध्येच टाकणार आहे, गाडणार आहे. म्हणजे छानपैकी हे रोपांना हे झाडांना असं खत होऊन जातं, कारण हे आपलं काय म्हणतात नैसर्गिक खत होऊन जातं हे, याला कंपोस्ट खत म्हणतात ना. ते काय म्हणतात रोपांना जर राख टाकली किंवा त्यांच्याजवळ राख वगैरे टाकली तर कीड लागत नाही असं ऐकून आहे. आणि हे खत म्हणजे कसलं, कोणती पानं, ही आहे कडुलिंबाची पानं. आणि म्हणजेच आता कडुलिंबाचा गुणधर्म तर आपल्याला माहिती आहे की नाही, की कीड वगैरे नाही, आपण ते दात घासण्यासाठी त्या काडीचा वापर करतो वगैरे, म्हणजे ते कीड होऊ नये यासाठीच आहे ना, मग छान होईल हे खत. तर आता इकडं तर टाकलेलंच आहे मी, तुम्ही त्या दिवशी तर टाकतच होते मी, आतमध्ये असं गाडून दिलेलं आहे. तर आता हे आपल्या वांग्याला आहे ना मस्तपैकी फुलं आले होते, गेलं बाई फुल, काल दिसलं होतं मला फुल, हे पाहिजे फुल आलेलं आहे आणि वांगं पण आलेलं आहे मस्त, दोन दोन टिपुकले वांगी आलेली. त्याला याची भाजी होईल. अरे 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 भरपूर आलेली. तर उद्या परवापर्यंत आले पाहिजे छान मोठे मोठे, म्हणजे मग मी भाजी करून टाकते. <laughs> छोटे छोटे याला पण आलेलंही होतं, याला पण मी पाहिलं होतं काल. हे कुठे गेलं, याचं कुठे गेलं काय नाही. घरचे वांगे असले म्हणजे काय नाही. आणि बघू आता कोथिंबीर लावायचं काय करायचं आहे ते. पपयाला लय पिकतं पण खायला कोण नाही, सचिन ते असते तर खातात, खाल्ले असते पण काय आता. तर आपल्या आंब्याला पण मोहर आलेला आहे, हा नवीन आंबा आहे.
चला आता मी आपली भाजी कुठपर्यंत राहिली तुम्हाला दाखवते. भाजी आपली शिजली का नाही आता आपण पाहूया. मला पाणी पण भरायचं आहे आज. आहे आज फरशी काढायचं होतं मला धुवायला घरातली, म्हणजे किचन सर्व स्वच्छ झालं असतं. आता भांडे वगैरे सर्व तर घासून काढलेलीच आहे, म्हणजे सगळे डबे वगैरे सगळं किचन क्लिनिंग केलेलं आहे. तर फरशी राहिली होती तर ती फरशी मला धुवायची होती. म्हटलं आता जाऊ दे, आज पाणी वगैरे पण भरायचं आहे. तर बघू टाकी जर जमलं तर टाकी स्वच्छ करन, नाहीतर मग बागकामच करन. बागेमध्येच जे काम आहे साफसफाईचं ते करन, खड्डे खोदन आणि खत देईन. आता ही ब्रोकोलीची आपण जी भाजी बनवलेली आहे, तर भाजी केलेली आहे, तर ती कुठपर्यंत झालेली. आ हा हा, मस्त. तर आता ही झालेलीच असणार आहे. टोमॅटो कोणत्या भाजीला तर टोमॅटो कांदा टाका, लय भारी भाजीच होती. भाजी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये काय करते मी, जी उरलेली कोथिंबीर आहे ते यामध्ये टाकून देते. तर बघा, अर्धा किलोच्या प्रमाणातली ही जी भाजी आहे ब्रोकोलीची, अशी मस्त आणि चव इतक्यात आता मी पहिले शिजलेली का नाही तर अतिशय रुचकर, चविष्ट आणि मस्तपैकी झालेली. शिवाय तेल पण आता भरपूरच आहे आणि चमचमीतपणे अशी चमचमीत चविष्ट रुचकर ही ब्रोकोलीची भाजी. ब्रोकोलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करा. तर थोडा रस्सा झालेला आहे अंगापुरता.
चला मग घेते बाकीचे कामावर. चला आता भाजी झाली, चपात्या करून घेते. हा डबा सुद्धा एक राहिलेला आहे घासायचा. अरे पीठ संपलंय आता, पीठही संपलं, आता दळणं करायचे आज. काय बाई, काम करायला जावा एक विचार करावा तिकडचं करायचं म्हणून. आता हे करावं लागणार आहे, पहिलं पिठाचं काम करावं लागणार आहे, म्हणजे दळणं करावं लागतील आणि मग ते काम करावं लागेल. म्हणजे जे ठरवलं आहे ते होतं आहे का, जे काम ठरवावं ते होत नाही. असं बघू आता ठरवलेलं होतं आहे का.
ऊन पडलंय पण असं ऊनसुद्धा लागत नाही अंगाला, असं इतकं म्हणजे म्हणजे का काहीच नाही असं ऊन लागत. आता हे ना हे दळण करायचं आहे म्हटलं, पहिलं दळण करून घ्यावं आपण, पहिलं उन्हात ठेवा. हे उन्हात ठेवलेलं आहे, हे एक करायचं आणि हे एक दळण करायचं आहे. तर बाज घेऊन येणार होते म्हटलं, आता बाज आहे ना, हे दळण झालं का त्यावेळेस वाळत घालता येईल, दुपारी चांगलं ऊन येतं आहे. आणि तांदूळ बाहेर घालायचे मला. चला आता मग यांना ऊन तर देते.
इथे ज्वारी वाळत घातली आणि इकडं गहू. आता म्हटलं ते मला काल भात ज्यावेळेस भात टाकत होते त्यावेळेस मला तांदळा सोंडे दिसले, म्हटलं ते चाळून घ्या. एवढं एवढं तांदूळ नाही आहे, पण तरी पण मग कसं एका एका डब्याला लागलं म्हणजे दुसऱ्या डब्याला जातातच हे सोंडे. ज्वारीमध्ये काही घाण नाही आहे, म्हणजे फक्त सोंडे होते ते काढले. ज्वारीची चाळ आता ही आहे तांदळाची चाळ आणि ही आहे गव्हाची आणि ज्वारीची चाळ. आता पहिले काय करून घेते मी, ज्वारी ना जरा चाळून घेते. तिला काही निवडायची पण गरज नाही आहे, खडे नाही त्याच्यात.
आता दळण करायचं आहे ना, तर माझं ज्वारीचंही तिथंच बाजेवर होऊ राहिलं आणि तांदूळसुद्धा मी तिथंच निवडले बघा. आणि राहिले आता फक्त गहू.
मला वाटलं लई सोंडे निघतील, निघाले फक्त 2-4, म्हणजे तांदळात असतील. आणि असं वाटलं हे चाळणीतून एक सुद्धा तांदूळ गळणार नाही, पण कसलं काय गळाले ते. थोडंसं ऊन देते, मग काय करते आता, म्हणजे हे निघून तरी जाते ना असे बाहेर. ही बासमती तांदूळ कधी करायची वेळच आली नाही की भात केला एकदा दोनदा. चला इतकेच्या इतके झालं, हे ज्वारीचे झालं, नुसते चाळायचेच होते, निवडायला काही खडेच नाही आहे त्याच्यात. आणि तांदळामध्ये सुद्धा काही खडे नाही आहे, फक्त सोंडे झालेले ते चाळले मी, पण अजून निघतील त्याच्यातूनही 2-4. आणि हे बासमतीचे तांदूळ, हा कसला आहे तांदूळ, इंद्रायणी आहे आणि हा बासमती. तर आता हे बासमती तांदळातले सुद्धा मी काही केलं, चाळलं. आता याच्यात ही असतीलच खाली, पण आता असं ठेवून दिलेलं आहे. आता माझं राहिलेलं आहे दळण, आणि एवढंसं दळण मला खूप दिवस जातं. काही नाही, मी 3 किलोच दळून आणत असते, कारण कधी सकाळची पोळी होते आणि संध्याकाळी ज्वारीची भाकरी होते, त्याच्यामुळं 3 किलो हे जे दळून आणते मला किती काही महिने जातात. आणि त्याच्यामुळंच आहे ना, मग हे ज्यावेळेस मी देते ना त्यावेळेस खूप ऊन ऊन असं देते, जेणेकरून कडक असे गहू म्हणजे काय म्हणतात ना, काही पुढं नको काही खराब व्हायला ते पीठ आणल्यावर. तर मग तेव्हा मग त्याच्यासाठी जास्तीत जास्त ऊन देते आणि मग दळायला देते. आता हे दळण करते. आज ठरवलं होतं गार्डनमध्ये काम करायचं, पण ही अशी मधी कामं आली येतात. काल झालं असतं, पण काल माझ्या पूर्ण डोक्यातून गेलं हे दळणाचं, नाही तर काल हे दळणाचं सगळं झालं असतं.
पण काय, ठरवलेली कामं होत नाही कधी, आहे की नाही? किती ठरवा, हे असे मध्ये कामं येतात. चला, सर्व दळण झालेलं आहे आणि आता इथं उन्हात ठेवलेलं आहे मी. हे पण ठेवलं, हे आता वाळेल. चला मग, माझा आजचा व्लॉग इथपर्यंतच होता. दुपारी आता बघू, जमलं तर खरं, नाही तर डायरेक्ट उद्या सकाळी काम ते गार्डनमध्ये जे ठरवलं ते काही झालंच नाही, हेच मध्ये काम आलं.